नमस्कार, मी संदीप सुरेश गायकवाड, महाराष्ट्र पुणेचा शेतकरी आहे. हा lemken कंपनीचं यूट्यूबवरती बरेच बघितले आम्ही नांगर. त्यानंतर हा नांगर घेण्याचा प्लॅन केला आणि बारामती ते पानसर यांच्याकडे हा नांगर घेतलेला आहे.
आता तुम्ही बाबा दोन शब्द थोडं तुमचं पण सांगा अनुभव. आता तुम्ही हा नांगर इथं आणला, चालवून पण बघितलेला आहे आता, तर तुम्हाला ह्या रानामध्ये काय फरक जाणवलाय का? ही जे आता आपण नांगरट केलंय, सांगा बरं काय फरक जाणवलाय?
चांगले.
नांगरट चांगली झाली.
बर, नांगरट चांगली झाली.
आणि आणि इथून माग आम्ही सिंगल पलटीच वापरत होतो.
दुसरं काय अजून? बर.
आता हा डबल पलटीने आम्हाला खूप फरक जाणवत आहे.
हा, तुमचं म्हणणं असं आहे, फरक काय म्हणजे आता ट्रॅक्टरला लागणारा वेळ, डिझेल?
आणि डिझेल पण वाचतंय ट्रॅक्टरचं आणि ट्रॅक्टरवरती लोड पण येत नाही.
बर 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 बर. आता ह्या रानात काय हरळ होती, काय होतं?
हा हरळच आहे.
हरळ होती. ही रानाची
हरळ आणि जास्त कठीण रान आम्हाला वाटलं बी नाही ह्या नांगराला निघेल, पण खूप चांगलं निघालं राणे.
बर. इतर शेतकऱ्यांसाठी तुमचा सल्ला काय असेल lemken बद्दल?
नाही नाही, आमचा तर हा सल्ला आहे की हाच नांगर घ्यावा. lemken कंपनीचा नांगर चांगला आहे.
धन्यवाद.